श्री गजानन विजय या ग्रंथावर आधारित एकवीस अध्यायाचे एकवीस व्हिडिओ या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा अध्याय अकरावा. अडगावला भास्कर महाराजांना जगदीश्वराच्या सानिध्यात समाधी दिल्यानंतर सद्गुरू गजानन महाराज दहा दिवस तिथंच थांबले. दहा दिवसापर्यंत ब्राह्मण भोजनाच्या पंगती उठू लागल्या, परंतु पंगतीत कावळे खूप त्रास द्यायचे. म्हणून एक दिवस सद्गुरू गजानन महाराजांनी कावळ्यांना आज्ञा केली व आतापर्यंत त्या ठिकाणी एकही कावळा येत नाही. याचे वर्णन विजय ग्रंथात असे येते की अजूनपर्यंत त्या ठाई कावळा येईना एकही, संत जे वदतील काही ते खोटे होय कोठून. जे संत म्हणतील ते कधीही खोटं होत नाही. त्या काळी संतांची आज्ञा कावळ्यांनी सुद्धा मानली. जर मनुष्याने संतांची आज्ञा मानली तर त्याचा जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय कोणी थांबू शकणार नाही. जय गजानन माऊली.